नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलो इकडं आता श्री क्षेत्र आदमापूर balumamaच्या दर्शनाला. इथं पुढं आता आपण आधी चाललोय मंदिराकडं, मंदिराकडं दर्शन घेऊ, मग नंतर नंतर महाप्रसाद घेऊ. आता या असा मार्ग आहे बघा खाली जायला, आपल्याला दर्शन करायला जायला. इकडं मंदिर आहे, अशी लाईन आहे
आम्ही आलेलो तेव्हा तिकडून आलतो ना, तिकडून रस्ता एक.
मी इकडून जातो, मी इकडून गेलो त्या टायमाला.
हा नाही, मी तिकडून आलतो.
इकडं असं आहे.
गर्दीमुळे हे केलं काय की बघ परत हे.
तर मित्रांनो आपलं दर्शन झालंय. दर्शन करून आपल्याला आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आपण फोटो काढले नाही. तर हे बघा असं आज काय गर्दी पण नाही इथं. इकडं काय मार्केट आहे वाटतं. इथं महाप्रसाद पण असतोय, पण संध्याकाळी सात नंतर आरती झाल्यावर महाप्रसाद आहे. पण इकडून पण बाहेर जाऊ शकतो आपण. कैलास, कसं वाटलं तुला येऊन?
खूप मस्त आहे मंदिर, मन प्रसन्न झालं.
प्रदीप तुला?
आशीर्वाद भेटले.
तर आता दोघा जणांचे फोटो काढायचे चालू आहेत. तर मित्रांनो आता आपण आदमापूरचं दर्शन घेऊन आपण आलोय आता कोल्हापूर सिटीमध्ये. तर आता आपल्याला सकाळी जाऊन महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर आपण आता इकडे बघा पुढं दिसतंय सिद्धिलक्ष्मी यात्री निवास. तिथं आपण आता रूम आधीच कॉन्टॅक्ट करून रूम घेतली आपण. तर वरती जाऊ आपण. रूम आहे वरती चौथ्या फ्लोअरला. तर मित्रांनो हे बघा अशी आहे आपल्या आजची रूम. काय कोड इथले लाईट लावर.
ब्राईटनेस वाढेल की जरा, ब्राईटनेस वाढेल की.
इकडे एक बेड आहे असा तिघा जणांचा. इकडे बाथरूम आहे, हे कपाट पण. तर सातशे रुपये पर डे.
किती घालू काय आता? किती घालू?
रूम एक नंबर आहे. तर आज आपण सकाळी साडेपाचला उठून आपण मंदिराकडे आलो आता. तर सकाळची एक एनर्जी वेगळीच आहे. आता आपण दक्षिण दरवाजातून मंदिरात आपण प्रवेश करतोय आणि हा समोरचा बघताय तो आहे पश्चिम दरवाजा. तर ह्या मंदिराला एकूण चार दरवाजे आहेत.
दर्शन घेऊन आपण आता बाहेर आलोय. तर या मंदिराचा इतिहास असं सांगतात की चालुक्य राजा कर्णदेव याच्या चालुक्य राजवटीमध्ये या मंदिराची स्थापना झाली. हेमाडपंथी शैलीचे हे बांधकाम आपल्याला सुंदर असं बांधकाम आपल्याला बघायला भेटलं. तर हे मंदिर महाराष्ट्रात असलेल्या साडेतीन पीठापैकी एक आहे. हा आहे उत्तर दरवाजा, हा आहे पूर्व दरवाजा. मंदिर एकदम भारी आहे. हे आहे हनुमान मंदिर. इकडचा आहे तो दक्षिण दरवाजा. आपण दक्षिण दरवाजातून आलो. महालक्ष्मी मंदिराचं आपण दर्शन घेऊन आता पोचलोय ज्योतिबाला. इकडे गाडी लावली आपली पार्किंगला. तर जाऊया. गाडीचा नंबर बघा, प्रदीपची गाडी.
नऊ लाखाची.
आपण आलोय आता कोल्हापूरमधून. कोल्हापूरच्या वायव्य दिशेस साडेसतरा किलोमीटर अंतरावर वाडी रत्नागिरी हे गाव आहे आणि इथे दख्खनचा राजा ज्योतिबाचं भव्य असं पुरातन असं मंदिर आहे. तर समोर बघता येते आपल्याला मेन मंदिरात जायचा आपल्याला दरवाजा दिसतोय.
सगळा लावू एकदा.
तर अशा पायऱ्या आहेत खाली उतरून जायला. हे बघा,
दुकान आहे साईडनं गुलाल.
पूर्ण मार्केट आहे असं इकडे इकडे.
युट्यूबला जाणार आहे तू.
आपल्याला पुढं आता मंदिर दिसतंय बघा. पाच मिनिटात आता जातोय आपण मंदिरापाशी.
पडलं.
नारळ
पूजेचे साहित्य घेतलंय.
असा कसा काढून दे की.
देते ती काढून. हा सोड, नारळ द्या. अरे तू ग बस, तू फक्त घे.
घे रे तो, घे फक्त.
चप्पल सोड.
मित्रांनो, आता आपण आलोय बघा.
ही काय ही तर अक्षय महागायची.
आता जाऊन आतमध्ये पहिलं दर्शन घेऊ आपण.
मी नाही.
हे जे मंदिर ज्या डोंगरावर वसलेलं आहे त्या डोंगराला मौनागिरी असे म्हणतात. डोंगराच्या उत्तरेकडील बाजूस खोलगट भागामध्ये ज्योतिबाचं मंदिर आहे. ज्योतिबाचं आजचं मंदिर आहे त्याच ठिकाणी पूर्वी छोटं मंदिर होतं आणि जे मूळ मंदिर होतं ते कराडजवळच्या किवळ येथील नावाजी बुवा किवळकर या भक्ताने बांधलं होतं व त्याच्यानंतर आजचे जे देवालय आहे ते सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे महाराज रानोजीराव शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपात पुनर्बांधणी केली. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.